नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 24 जुलै 2024 बुधवार. बघूयात आजच्या टॉप 5 घडामोडी. नेपाळच्या काठमांडू येथील त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळावर मोठा अपघात झाल्याचे वृत्त समोर येत आहे. आज सौर्य एअरलाइन्सचे विमान टेक ऑफ दरम्यान क्रॅश झालंय. हे विमान काठमांडूहून पोखराकडे निघाले होते. अपघातावेळी विमानात क्रू मेंबर्ससह 19 जण होते. सध्या घटनास्थळी बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू करण्यात आलंय. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासह उपमुख्यमंत्री अजित पवार यांना खोट्या प्रकरणात तुरुंगात डांबण्याचा डाव होता, पण तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांनी यासंबंधीच्या एका प्रतिज्ञापत्रावर स्वाक्षरी करण्यास नकार दिल्यामुळे हे दोघे वाचले. नंतर या प्रकरणात देशमुखांवरच तुरुंगात जाण्याची वेळ आली, असा खळबळजनक दावा अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष श्याम मानव यांनी केलाय. त्यांच्या या दाव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली असून देशमुखांना प्रतिज्ञापत्र पाठवणारा नेते कोण अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी बेमुदत उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटलांनी बुधवारी अखेर आपले उपोषण मागे घेतले. त्यांनी सरकारला आपल्या मागण्यांसाठी 13 ऑगस्टपर्यंतची मुदत दिली आहे. सलाईन लावून घेत उपोषण करण्यात अर्थ नाही, समाजानेही उपोषण सोडण्याचा हट्ट धरलाय. आरक्षणासोबतच आम्हाला तुम्ही हवे आहात असे त्यांचे म्हणणे आहे, असे जरांगे यांनी आपले उपोषण स्थगित करताना म्हटलंय. नाट्य निर्मात्याच्या फसवणूक प्रकरणामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे जरांगे पाटील यांच्या अडचणीत आता वाढ झाली आहे. सुनावणीला हजर न राहिल्यानं जरांगे पाटील यांच्या विरोधात ही कारवाई करण्यात आली आहे. मनोज जरांगेंसह दोघांविरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी करण्यात आलं असून पुणे सत्र न्यायालयानं हा वॉरंट बजावला आहे. वादग्रस्त IAS प्रशिक्षणार्थी पूजा खेडकरच्या पालकांच्या वैवाहिक स्थितीची माहिती देण्याचे आदेश केंद्राने पुणे पोलिसांना दिलेत. आई वडिलांचा घटस्फोट झाल्याचा दावा करून त्यांनी UPSC परीक्षेत OBC non creamy layer फायदा घेतल्याचा नवा आरोप पूजा खेडकरवर झाला आहे. पूजा खेडकर यांचे आई वडील मनोरमा आणि दिलीप खेडकर यांचा घटस्फोट झाला आहे की नाही याची माहिती केंद्र सरकारने मागितली.